नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
पोलीस झालेल्या शेतकऱ्याच्या लेकीचा शाळेकडून सत्कार. राधानगरी. ध्येय गाठण्यासाठी जिद्द आणि चिकाटी असेल तर यशाला गवसणी घालण्यापासून कोणीच रोखू शकत नाही, असंच काहीसं मानबेटच्या शेतकरी कन्येनं करून दाखवून दिले. गरीब परिस्थितीवर मात करून यश मिळालेली शाहूताई राजाराम बुकम आता मुंबई पोलीस झाली आहे. तिचे सर्व स्तरातून स्वागत होत आहे. न्यू इंग्लिश स्कूल मानबेटपैकी चौके माध्यमिक विद्यालयात शिकलेल्या शाळेने आज तिचा मिरवणुकीदरम्यान सत्कार केला. यावेळी मुख्याध्यापक SM Khadke, सर्व शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. मानबेट तालुका राधानगरी येथील शेतकरी राजाराम बुकम यांची मुलगी शाहूताईने पहिली ते दहावीपर्यंतचे शिक्षण गावातच आणि न्यू इंग्लिश स्कूल मानबेटपैकी चौके माध्यमिक विद्यालयात पूर्ण केले होते. तर तिचे उच्च माध्यमिक शिक्षण माध्यमिक विद्यालय शेळोशी येथे झाले. एकत्र कुटुंब पद्धतीने राहत असलेल्या या कुटुंबाला 2 एकर जमीन आहे. शाहूताईच्या वडिलांच्या वाटणीला 27 गुंठे जमीन, तीही कोरडवाहू. त्यात 5 मुली, आई वडील असे 7 जणांचे कुटुंब. 12वी शिक्षण पूर्ण झाल्यानंतर एकलव्य अकॅडमी बळपवाडी येथे तिने पोलीस भरतीची आणि परीक्षेची तयारी सुरू केली. 2 वर्षातच शाहूताईने पोलीस पदाला गवसणी घातली. यात तिचा पहिल्याच प्रयत्नात यश मिळाले. शाहूताईच्या यशात चुलत भाऊ विश्वास आणि एकलव्य अकॅडमीचे संचालक बाबासो बळीप यांचा मोठा वाटा आहे. शाहूताईची घरची परिस्थिती हलाखीची आहे. वडिलांना अवघी 27 गुंठे शेती, काबाड कष्ट आणि शेत सांभाळून कुटुंबाचा उदरनिर्वाह सांभाळत ते मुलींचे शिक्षण पूर्ण करत आहेत. शाहूताई ही लहानपणापासूनच हुशार, जिद्दी, अभ्यासू आणि जिज्ञासू वृत्तीची मुलगी असून गावात आणि भागात प्रथम पहिला पोलीस होण्याचा मान तिने मिळवला आहे. आई वडिलांनी दाखवलेला विश्वास, शिक्षकांसह नातेवाईकांनी केलेले मार्गदर्शन आणि मित्रमैत्रिणींची साथ यामुळे मी हे यश संपादन करू शकले. पुढे परीक्षा देत अधिकारी होण्याचा मानस शाहूताईने बोलताना व्यक्त केला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.